नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल. असं आपण आषाढ महिन्यामध्ये वेगवेगळे गोडाधोडाचे असे वेगवेगळे तळणीचे पदार्थ भरपूर प्रमाणामध्ये बनवत असतो. त्यातलाच एक पदार्थ आहे गुळाच्या कापण्या. चला तर अशा ह्या गुळाच्या कापण्या कशा बनवायच्या हे आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक वाटी मी इथं गूळ घेतलेला आहे आणि एक भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये हा गूळ मी काढून घेतलेला आहे. गूळ मी हा खिसून घेतलेला आहे. आता काय करायचं, ह्या भांड्यामध्ये हा गूळ पूर्ण सगळा काढायचा आणि काय करायचं की एक वाटी गूळ घेतलेला आहे त्याच प्रमाणामध्ये आपण इथं एक वाटी काय करणार आहोत, पाणी घेणार आहोत. आता बरोबर आपलं हे दोन्ही प्रमाण समान आहे, व्यवस्थित आहे आणि परफेक्ट आहे. आता हे दोन्ही एकत्र करायचं आणि गॅस चालू करून गॅसवरती हे भांडं ठेवून द्यायचं. आता काय करायचं, भांडं जेव्हा आपण गॅसवरती ठेवतो तेव्हा हे पाणी आपण पूर्ण काय करायचं, गरम करायचं आहे. गरम म्हणजे पूर्ण गूळ आपला हा वितळला गेला पाहिजे, म्हणजे पूर्ण पाणी झालं पाहिजे. अगदी पाक आपल्याला करायचा नाही किंवा जास्त प्रमाणामध्ये पण गॅसवरती आपल्याला हा गूळ ठेवायचा नाही. फक्त काय करायचं आहे, जेवढं आपला हा गूळ आहे तो फक्त गूळ विरघळीपर्यंत आपण याला गॅसवरती ठेवणार आहोत. बघा आता इथं पूर्ण हा गूळ विरघळलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर मी इथं घेतलेला आहे 2 वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपलं जे नॉर्मल आपलं चपातीचं पीठ असतं ते पीठ मी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर 2च चमचे मी इथं तांदळाचं पीठ आणि 2च चमचे इथं रवा घेतलेला आहे. आणि त्यानंतर थोडंसं चिमूटभर इथं आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथं वेलदोड्याची पूड घेतलेली आहे आणि गरम तेलाचं मोहन मी इथं घातलेलं आहे. तुम्ही तुपाचं देखील मोहन घालू शकता. आता माझं इथं एक विसरलेलं होतं डाळीचं पीठ. आता डाळीचं पीठ मी इथं 1 वाटी असं प्रमाण घेतलेलं आहे. आता लक्षात ठेवा, सर्व प्रमाण 1 वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे, 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि 2 चमचा आपण इथं तांदळाचं पीठ आणि 2 चमचा रवा घेऊन हे सर्व मिश्रण आपण एकजीव करायचं आहे आणि त्यामध्ये तेलाचं मोहन घालून छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे लक्षात ठेवा, मी इथं गुळाचं जे आपण पाणी बनवलेलं आहे ते मी यामध्ये ॲड करणार आहे. पण हे पूर्ण जे पाणी आहे ते पूर्ण मिश्रण थंड झालं पाहिजे. गरम जर ओतला तर आपल्या कापण्या ह्या कडक होतात, त्यामुळे पूर्ण हे जे मिश्रण आहे ते थंड झालं पाहिजे आणि थोडं थोडं करून आपण एकत्र यामध्ये मिश्रण ओतणार आहोत आणि ह्या पिठामध्ये मिक्स करून असा छान असा एक गोळा बनवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, एकदम पाणी वतायचं नाही. बघा, गुळाचं जे पाणी आपण बनवलं होतं ते पाणी घालून हा छान असा एक गोळा मर्दून घ्यायचा आहे आणि मी थोडंसं आणखीन तेल त्याला थोडंसं लावलेलं आहे आणि छान असं पीठ मळून घेऊन बघा या प्रमाणामध्ये हे पीठ मळलं पाहिजे. जास्त पण घट्ट नको आणि जास्तही पातळ नको. चपातीचं पीठ जसं मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ असावं. आता काय करायचं, ह्याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आणि एका बाउलमध्ये काढून ठेवून 1 तास तरी आपलं हे पीठ भिजलं पाहिजे, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. चला तर 1 तासानंतर आपलं हे पीठ छान असं भिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, बघा पीठ अगदी मऊ आणि छान बनलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, आपला जो चपातीचा गोळा असतो तेवढ्या प्रमाणामध्ये जरी घेतलं तरी देखील चालतं किंवा त्याच्यापेक्षा जास्त मोठा घेतला तरी पण चालू शकतं. आणि पोळपाट लाटण्यावरती आपण काय करायचं आहे, हा गोळा लाटून घ्यायचा आहे. आता इथं मी घेतलेली आहे खसखस. आता तुम्ही इथं तीळ देखील वापरू शकता. आता छान असं खसखस वरून आणि पाठीमागच्या बाजूला पूर्ण आपण अशी खसखस लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण हा जो गोळा आहे तो गोळा आपण लाटण्याने लाटून घ्यायचा आहे. लाटताना लक्षात ठेवा, इथं पिठाचा वापर करायचा नाही, कारण पिठाचा वापर केला तर सगळं तेलामध्ये पीठ होईल आणि आपल्या कापण्या पण काळपट पडण्याची शक्यता असते. त्यामुळं तुम्ही पाहू शकता की पीठ आपलं इतकं परफेक्ट झालेलं आहे की पिठाची गरज लागत नाही आणि छान असं आपलं हे पीठ मऊ असं भिजलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे पात जी आहे आपली गोळ्याची ती व्यवस्थित लाटली गेली आहे. बघा तुम्ही इथं पाहू शकता. आता काय करायचं, इथं याचं जे बघू शकता त्याचं काठ जे आहे ते आपण चपातीपेक्षा थोडंसं दाटसर ठेवायचं आहे, म्हणजे जाड ठेवायचं आहे. आता आपण इथं चाकूने किंवा कुठल्याही तुमच्या एका काटणीने इथं आपण कापण्या कट करून घेऊ शकतो. बघा थोडंसं तिरकं ठेवायचं आणि या शेपमध्ये अशा मस्त अशा आपण ह्या कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा व्यवस्थित अशा ह्या कापण्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. मस्त असं त्याला दिसायला पण अतिशय सुंदर दिसतात, कारण यामध्ये आपण गूळ यूज केलेला आहे, त्यामुळं गुळामुळं त्याला छान असा कलर पण आलेला आहे. बघा असं या पद्धतीनं अशा कट करून घ्यायच्या आहेत आणि आपण इथं असं व्यवस्थित एक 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 काढून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला दुसरी देखील मी एक पात लाटून दाखवते. बघा अशा या पद्धतीनं पण तुम्ही कट करू शकता, कडेने त्याचं थोडं थोडं काट काढून घेऊ शकता आणि या पद्धतीनं एक एक करून अशा या पद्धतीनं पण तुम्ही कट करून घेऊ शकता. बघा मोठ्या मोठ्या साईजच्या थोड्याशा आपण या कापण्या ठेवायच्या आहेत आणि चपातीपेक्षा पण थोडंसं जाडसर आपल्याला ही पात लाटून घ्यायची आहे आणि या पद्धतीनं असा आपण ह्याला शेप द्यायचा आहे. बघा मस्त अशा आपल्या ह्या कापण्या आता सगळ्या आपल्या कापण्या इथं कट करून झालेल्या आहेत. आता आपण ह्या कापण्या तळण्यासाठी घेऊया. चला तर इथं मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपलं जास्त एकदम कडक करायचं नाही, कारण जास्त आपण हे तेल गरम केलं तर आपल्या कापण्या लगेचच करपू शकतात, काळपट पडू शकतात. त्यामुळं अगदी आपला जो गॅस जो आहे तो अगदी मंद आचेवरती म्हणजे थोडासा मीडियम साईजवरती आपला हा गॅस पाहिजे. अगदी मंद पण झाला तरी देखील जास्त तेल ओढू शकतात, त्यामुळं मध्यम साईजचा आपला हा गॅस पाहिजे आणि व्यवस्थित अशा आपल्या ह्या कापण्या आपण इथं तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता की कापण्यांचा कलर देखील अगदी व्यवस्थित येत आहे आणि छान असा आपल्याला त्याला फुगत पण आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं आपण हे कापण्या तळून घेतलेल्या आहेत. कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर असं करून आपण सगळ्या या कापण्या थोड्या थोड्या प्रमाणामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथं एकच ट्रिक लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे जेव्हा आपण गूळ आणि पाणी जे घातलेलं आहे ते जे प्रमाण आहे आपलं ते व्यवस्थित परफेक्ट झालं की आपल्या कापण्या एक नंबर आणि खुसखुशीत अशा बनतात. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.